आरोग्यविरा जनसेवेची रखुमाई डॉक्टर जयश्रीताई थोरात, संगमनेर, Zunjhar News. मायाळू स्वभाव, मृदुवाणी आणि जनसेवेचा वसा, कर्तृत्वाचा ठसा उमटवत प्रत्येकाचा मनात घर करणाऱ्या संगमनेरच्या रखुमाई म्हणजेच डॉक्टर जयश्रीताई बाळासाहेब थोरात. आज त्यांचा वाढदिवस. एका उच्च शिक्षित डॉक्टरपासून ते तळागाळातील महिलांच्या आधारस्तंभापर्यंतचा त्यांचा हा प्रवास नक्कीच प्रेरणादायी आहे. समाजकारणाचे बाळकडू त्यांना घरातूनच मिळाले. सहकार महर्षी भाऊसाहेब थोरातांचे विचार आणि लोकनेते बाळासाहेब थोरात यांचा साधेपणा यांचा वारसा लाभलेल्या जयश्रीताईंनी कधीही आपल्या पदाचा किंवा नावाचा मोठेपणा मिरवला नाही. एमबीबीएसचं शिक्षण घेताना मी नामदारांची कन्या आहे हे त्यांनी कोणालाही कळू दिले नाही. हाच त्यांच्या संस्कारांचा विजय आहे. केवळ पदव्या मिळवणे हे त्यांचं ध्येय नव्हते. टाटा मेमोरियल सारख्या प्रतिष्ठित रुग्णालयात कॅन्सर तज्ज्ञ म्हणून काम करताना त्यांनी शेकडो रुग्णांना मृत्यूच्या दाढेतून बाहेर काढले. रक्ताच्या कर्करोगावर उपचार करताना त्यांनी चोवीस चोवीस तास सेवा दिली. कोरोनाच्या भीषण संकटात जेव्हा जग थांबले होते, तेव्हा जयश्रीताई योद्धा बनून रुग्णांची सेवा करत होत्या. महिलांनी सक्षम व्हावं यासाठी त्यांनी एकवीरा फाउंडेशनची स्थापना केली. आरोग्य साधना उपक्रमातून हजारो मुलींच्या आरोग्याची काळजी घेतली. एकवीरा मार्केटच्या माध्यमातून महिला बचत गटांच्या उत्पादनांना हक्काची बाजारपेठ मिळवून दिली. आर्थिक साक्षरता असो वा कौशल्य विकास, ताई नेहमीच महिलांच्या पाठीशी खंबीरपणे उभ्या राहिल्या. युवकांनी केवळ नोकरीमागे न धावता शेतीपूरक व्यवसायात उतरावे यासाठी ताईंनी नेहमीच प्रोत्साहन दिले. आधुनिक विचारांची सांगड घालताना त्या आपली संस्कृती विसरल्या नाहीत. आषाढी वारी असो किंवा आध्यात्मिक सोहळे, विठ्ठल रखुमाईची भक्ती त्यांच्या नसानसात भिनलेली आहे. मांगल्यरूपी सावलीचे, आबांच्या विचारधारेचे, परिवर्तनाच्या वाटेवरचे हे पर्व एकवीरेचे. महिला सबलीकरणाचे, युवतींच्या आधाराचे, पुरोगामी विचारधारेचे हे पर्व एकवीरेचे. जनसेवेची ही वारी अशीच अविरत सुरू राहो. आरोग्यवीरा डॉक्टर जयश्रीताई थोरात यांना वाढदिवसाच्या कोटी कोटी शुभेच्छा. तुमचं भविष्य उज्ज्वल आणि तेजोमय असो, हीच विठ्ठलचरणी प्रार्थना. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा व सबस्क्राईब करा. धन्यवाद.
शिरा आणि पुरणपोळी बनतात खास, राजहंस वाढवेल यांचा स्वाद.
राजहंस तूप, शेतकऱ्यांचा श्वास, ग्राहकांचा विश्वास.
संगमनेर तालुका दूध उत्पादक संघ आपल्या दूध उत्पादकांसाठी घेऊन आले आहेत राजहंस मिल्किंग मशीन व चाफ कटर योजना. या योजनेअंतर्गत आपणास बाजारभावापेक्षा कमी दरात उपलब्ध करून देत आहे. नामांकित कंपनीचे मिल्किंग मशीन व चाफ कटर सुलभ हप्त्यांमध्ये उपलब्ध केले आहे.
तरी सर्व दूध उत्पादकांनी या योजनेचा लाभ घ्यावा. अधिक माहितीसाठी संपर्क करा संगमनेर तालुका सहकारी दूध संघ, पशुसंवर्धन विभाग, अमृतनगर, संगमनेर.